नमस्कार. आज अक्षय तृतीया. असं म्हणतात की साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. तर कोणी अक्षय तृतीया पण म्हणतं, कोणी आखाजी पण म्हणतं, पण आम्ही तरी आखाजीच म्हणतो. तर ह्या आखाजीच्या दिवशी आमरस, पुरणपोळी आणि खरबूज याचा मान जास्त असतो ना. तर आज आखाजी आहे म्हणून साडेपाचलाच उठले, किचनमध्ये आले. तर पुरण बनवताना नेहमी आम्ही जास्तीचंच पुरण बनवतो, कारण काय आहे ना, पुरण खराब होत नाही आठ दिवस. लागन तेवढ्या पोळ्या करतो, बाकीचं उरलेलं पुरण फ्रीजमध्ये ठेवतो. आठ दिवसापर्यंत त्याच्या पोळ्या करून खाता येतात, म्हणून जास्तीचंच डाळ टाकली. अर्धा किलो तीन पाव डाळ आहे समजा, अर्धा किलोच्या वरतीच डाळ घेतलेली मी. दोन पाण्यामध्ये धुवून घेतली डाळ, स्वच्छ करून घेतली. आणि इथं दोन कांदे मी वांग्यासारखे असे मधनं चिरून गॅसवरती भाजायला ठेवले आमटीसाठी. तर डाळ आधी घेण्यापूर्वी मी पातेल्यात मोठ्या एका पाणी ठेवलं होतं उकळायला डाळ टाकण्यासाठी. तर पाण्याला चांगली उकळी पण आली आणि असं उकळत्या पाण्यात डाळ धुवून टाकली ना की लवकर शिजती ती डाळ. आता कमी राहिली असती तर कुकरमध्ये शिजवली असती, पण डाळ जास्त आहे, कुकरमध्ये पुरणार नाही आणि पाणी पण त्याच्यात तेवढं बसणार नाही, म्हणून मी असं एक मोठं पातेलंच घेतलेलं आहे. डाळीच्या पातेल्यावर मी काही झाकण पण ठेवलं न नाही आहे. आणि आता भज्याचा मसाला काढते, मिरची वाटते. एक पाच सहा मिरच्या घेतल्या मी, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडेसे जिरे टाकून काढून घेते मिक्सरमधून. असं येडं वाकडं म्हणजे खूप जाड जाड ठोसर मी बारीक केलेलं आहे. आता मी आमटीसाठी मसाला तयार करते. एक नऊ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या सोलून आणि एक सात आठ बारीक तुकडे असे अद्रकीचे, म्हणजे चार पाच इंचाची अद्रक करून त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आणि हे पण चार पाच इंचा इतकं खोबरं आहे, अर्धा तास पाण्यात भिजू घातलं होतं, मग त्याचे बारीक बारीक तुकडे केले आणि तव्यावरती भाजून घेतलं. पण मी जास्त काही भाजलं नाही, थोडंसंच भाजलं, थोडं कच्चं ठेवलं, कारण कांदा जास्त भाजून घेतलेला आहे मी. आणि कोथिंबीर टाकते थोडीशी. हे कांदे घेतले होते मी, भाजायला ठेवले होते, तर जास्त जळाले म्हणून ते वरचे पानं पानं मी काढते. तसं ते जास्त पानं बी म्हणजे काळे झालेले टाकले तरी पण चालतात, काळा कलर येतो आमटीला, पण मला इतका काळा कलर नको आहे म्हणून मी वरचे वरचे कातडे काढून घेतले. थोडा लालसर कलरची आमटी करायची आहे मला, तर थोडं पाणी टाकून वाटून घेते आणि गरज पडल्यावर परत पाणी पण टाकते मी त्याच्यामध्ये. इकडं डाळीला पण मी चमच्याने फिरवत राहते.
अर्धी डाळ शिजलेली आहे पण पाणी कमी आहे, कारण आमटीला पण पाणी काढायचं आहे ना आणि शिजायला पण पाणी लागन. तर मी बाजूच्या गॅसवरती पाणी उकळून घेतलं आणि उकळतं पाणी डाळीमध्ये टाकलं तर उकळी थांबली नाही, उकळी चालूच राहायला पाहिजे, तेव्हा डाळ पटकन शिजती. आणि ह्याच्यात पण थोडंसं पाणी गरज पडली मला म्हणून मी पाणी टाकलं आणि एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. आता मी इथं एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे, कारण निवदाला तर लागतं भातावरती वरण, तसं आमटी असल्यावर वरण कमी लागतं म्हणून मी थोडीच डाळ घेतलेली आहे लावायला. आणि फिक्कं वरण करते तर त्याच्यात थोडीशी हळद पण टाकली. डाळ धुवून मग त्याच्यामध्ये मी हळद टाकली पाणी टाकून. आता फिक्क्या वरणाला हिंग छान लागतं, हिंग टाकते मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये. झाकण लावून एका गॅसवरती मी डाळीचा कुकर लावते आणि एक गॅस अजून रिकामा आहे तर त्याच्यावरती भाताचा कुकर पण लावून दिला मी. इथं मी भजे काढण्यासाठी पीठ घेतलं. भजे जास्त कोणी खात नाही म्हणून थोडंसंच पीठ घेतलेलं आहे मी. आणि एक कांदा कोथिंबीर चिरून ठेवलेली अगोदरच, ती त्याच्यात टाकून देते मी पिठामध्ये. आणि ती मिरची वाटलेली होती ना अगोदरची मी, लसूण मिरची जिरे, तर ती मिरची घेतली आणि थोडीशी मिरची टाकते मी, कारण जास्त तिखट पण खात नाही आणि पीठ पण कमीच आहे म्हणून थोडीच मिरची टाकली मी. आणि हिंग घेते चिमूटभर. हिंगाने काय होतं ना, भज्याला चांगली चव येते. एक चिमूटभरच हिंग टाकलेलं आहे, जास्त हिंग नाही टाकलं मी. आता अर्धा चमचा हळद टाकते त्याच्यामध्ये. सणाचा दिवस असला की साडेपाचलाच उठून स्वयंपाकाला लागतो आम्ही. तर जिरे ओवा घेतलेला आहे थोडासा, तो बोटावर चोळून घेतला आणि थोडंसं एक चिमूटभर सोडा टाकलेला आहे मी. चवीपुरतं मीठ टाकते आता. पीठ भिजायला ठेवून देते मी. पीठ भिजवून थोडंच पीठ आहे तर चमच्याने पण मिक्स होते. आणि पहिले पापड कुरडाई काढून घेते, नंतर भजे क तळते, कारण काय होतं मग ते तेल आहे ना पिवळं होतं, तर पापड कुरडाईवरती तेल पिवळं दिसतं म्हणून आधी कुरडई पापड काढून घेते आणि नंतर शेवटून भजे तळते. पीठ भिजूपर्यंत आता इकडं पापड कुरडाई काढून घेते मी. अगोदरच कढई तेल टाकून तापायला ठेवलेलं होतं आणि ह्या वेळेस मी जे नव्या तांदळाचे पापड बनवले इंद्रायणीचे, तर तेच घेते. आणि पापड खूप छान झाले. ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे यूट्यूबवरती चॅनलवर.
तिकडं तुरीच्या डाळीचा पण कुकर झालेला आहे, तो गार करायला ठेवला गॅस बंद करून. आणि पलीकडच्या गॅसवरती डाळ शिजती, कुरडाई पण तळून झाली, पसारा जरा जास्तच झाला तो काढून घेते. आता मी भजे तळतीये. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. मी पीठ कालवताना सोडा टाकला होता अगोदरच. सोडा टाकून पीठ भिजवलं थोडा वेळ तर भजे खूप छान होत्यात. ही कढाई तळण काढायचीच आहे स्पेशल. तर भज्याचा कलर किती छान आलाय. पीठ कमी होतं तर दोन घाण्यामध्ये होऊन गेले. आता डाळ शिजायला थोडा वेळ बाकी आहे ना, तर त्या तेवढ्या वेळासाठी मी देवपूजा पण करून घेतली. तिकडं डाळ पण शिजून होती. हा आमचा देव्हारा आहे. तर पंधरा ते वीस मिनटं लागतात बरोबर देवपूजायसाठी. रांगोळी पण मी अगोदरच काढून घेतली होती. इकडं डाळ पण शिजून झाली देवपूजा होईपर्यंत. जशी डाळ पाहिजे तशी डाळ तयार झालेली आहे. आता त्याचं पाणी पण गाळून घेते मी कपड्याने धरून. पाणी काढून त्या पाण्याची आमटी बनवते आणि पुरण साखर टाकून ठेवते. तर आता जितकं साखरीचं बनवायचे साखरीचं पुरण बनवते मी, गुळाचं नाही बनवत. तर एवढी डाळ मी काढून ठेवली, पण नंतर परत कमी केली मी त्याच्यातनं. ही साखर घेतली तीन पाव, जवळपास तीन पाव डाळ आहे, तर मी अर्धा किलोला थोडी कमी साखर टाकली. पहिले मी गुळाचं पुरण करत होते, पण आता इतक्यात आहे ना साखरीचंच पुरण करते. ती साखर त्याच्यात टाकून मी एकदम मिक्स करून घेतली आणि गॅसवर ठेवते. थोडी उकळी आल्यावर मी दोन तीन चमचा इतकं तूप टाकलं, कारण ते पुरण मग तूप टाकल्यानंतर मऊ होतं आणि वाटायला पण सोपं जातं तूप टाकल्याने. असं पाच पाच मिनटाला मी झाऱ्या टाकत राहणार त्याच्यात, खाली लागायला नको डाळ म्हणून. तोपर्यंत दूधवाला आला का नाही ते बघते. खाली पिशवी सोडत असते, तर अशी खाली पिशवी सोडते मी. दूधवाला सात साडेसातला सकाळी येतो, तो दुधाच्या पिशव्या टाकून जातो. आता साडेआठ बरोबर वाजलेले, मला घ्यायला पण उशीर झाला स्वयंपाकाच्या नादामुळं.
तर अशा पद्धतीने दुधाच्या पिशव्या वर घेतो आम्ही. सकाळीच उठल्याबरोबर पहिले पिशवी खाली सोडून देतो. तसं सकाळचा चहा झालेला आहे, हा दुसरा चहा आहे. चला चहा प्यायला. असा जास्त स्वयंपाक असला की सारखा चहा लागतो प्यायला. इथं आंबे पण मी पातेल्यात टाकून त्याच्यात पाणी टाकून ठेवते. पाण्यात भिजवले की त्याची कातडे पण नरम होतात आणि चांगले धुतल्या पण जातात आंबे. इथं मी कढई घेतली आमटी फोडणी घालायसाठी. तर दोन चमचे मी तेल टाकलं, जास्त तेल आमटीला टाकत नाही. दोन चमचे मी जिरे मोहरी टाकली फोडणीला आणि हा जो वल्ला मसाला वाटलेला होता ना तो सगळा मसाला टाकून दिला त्याच्यामध्ये. त्या पुरणाला पण सारखं लक्ष ठेवते, पाच पाच मिनिटाला झाऱ्या टाकून अजिबात पुरण खाली लागू देत नाही मी. एक चमचा हळद टाकली मसाला टाकल्यावर, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली त्याच्यात, एक चमचा मटण मसाला टाकते, एक चमचा कांदा लसूण प्रवीण मसाल्याची मिरची टाकते आणि नऊ दहा कढीपत्त्याचे पानं टाकते. तर कढीपत्त्याचे पानं पण तेलात नाही परतत, मी मसाल्यामध्येच परतून घेते. असं मिक्स करून ठेवून देते. एक पाच सहा मिनटानंतर पाच सहा मिनिट त्याला परतून देते, त्याचा कलर बदलतो पाच सहा मिनटं परतलं की. आता पाच सहा मिनटं झाले, त्याचा कलर किती छान आला, बदलला कलर त्याचा. अजून दोन तीन मिनटं त्याला परतायला ठेवते एकदा चमच्याने मिक्स करून. आता इथं तुरीची डाळ लावली होती, पण ती मी काढून घेतली शिजल्यावर दुसऱ्या पातेल्यात. आणि हे डाळीचं पाणी होतं गाळलेलं आमटीसाठी, ह्याच्यात टाकून ठेवलं मी, कारण कढईत तेवढी आमटी नाही बसणार. तो जो कढईतला मसाला परतलेला मी त्या पाण्यामध्ये टाकते डाळीच्या आमटी बनवण्यासाठी. तो मसाला मिक्स करून घेते चमच्याने मी. तर घट्टच आहे, थोडं पाणी लागल. आणि जी डाळ ठेवली होती ना थोडीशी आमटीला, तर त्याच्यातनं पण मी कमी केली होती थोडी डाळ, त्या साखरेच्या पुरणात टाकली होती, एवढं लागणार नाही म्हणून थोडीशीच डाळ ठेवली होती, कारण गाळलेलं पाणी पण जास्त होतं ना. तर पाणी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ती डाळ बारीक केली होती. मिक्सरचं भांडं धुवून पण मी असं भरपूर पाणी टाकते, कारण अजून थोडं जास्त पाणी लागणार आहे. कारण डाळ हरभऱ्याची डाळ ती थंडी झाल्यावर घट्ट होती आमटी, त्यासाठी जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही अशी ठेवणार. चवीपुरतं मीठ टाकते मी त्याच्यामध्ये.
थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीच टाकली कारण वाटणामध्ये पण टाकली होती. त्याला मिक्स करून घेते आणि उकळी आल्यावर काढून घेते बाजूला. इतकी मी आमटी अशी ठेवलेली आहे त्याची, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आमटी जास्त लागती म्हणून जास्त आमटी करतो, कारण भात आणि आमटी जास्त लागतं खायला. इकडं पुरण पण तयार झालेलं आहे. इतकं पातळ पुरण ठेवते मी, कारण त्यात साखर साखर टाकलेली आहे ना, त्याच्यामुळं पातळ ठेवते. ते वाटूपर्यंत घट्ट होतं, जास्त घट्ट होऊ देत नाही, मग घट्ट झाल्यावर वाटायला त्रास होतो. साखर आहे तर लगेच सुकं पडतं ते. असं गरम गरम ह्याच्यामध्येच पुरण यंत्रात टाकून पटकन वाटावं लागतं. थंड झाल्यावर साखरेचं खूप जड जातं. एक वेळेस गुळाचं थंड झाल्यावर पण वाटता येतं, पण साखरेचं थंड झाल्यावर वाटता येत नाही आणि भरभर पण पडतं. पातळमध्येच करायचं असतं. आता मी खाली बसलेली आहे. पुरणाचा स्वयंपाक म्हणला ना तर मला खूप आवडतो करायला, त्यात एक वेगळीच मजा असती. खाली बसून पुरण भरभर वाटल्या जातं म्हणून मी खाली बसले वाटण्यासाठी. आणि साखरेचं पुरण आहे तर अजिबात जड जात नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. हे असं इतकं पुरण मी वाटून घेतलं. आता पाण्यातून आंबे पण काढून घेतले, त्याला थोडं हाताने नरम करून घेते मी आंब्यांना. आता जवळजवळ सगळाच स्वयंपाक होत आलाय, फक्त आता रस राहिला आणि पोळ्या राहिलेल्या आहे. आमटी पण झाली, वरण भात पण झाला. तर एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये असे आंबे फोडून घेते मी आणि ते कातडं पण असं हाताने पिळून घेते त्याचं. असं पूर्ण आंबे मी त्या पातेल्यामध्ये हे करून घेते. आता त्याच्यात ज्या कोया आहेत ना, त्या कोयाला थोडा रसा आहे तर तो हाताने काढून घेते, असं रगडून त्या कोया बाजूला करते. ते पण एका भांड्यामध्येच जमा करते, कारण त्याला मी थोडंसं पाणी टाकून धुणार आहे. तर ह्या कोया इतक्या निघल्या, तर ह्याच्यात अर्धा ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे मी. असं मी मिक्सरमध्ये करते आमरस, पण आता वेळ नव्हता तेवढा, कारण पहिले चाकूनी चिलटे काढून मग त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये करते, पण आता हातानेच करते असा. त्या कोया धुवून काढल्या मी अर्धा ग्लास पाण्या इतक्या आणि ते टाकून दिलं त्याच्यामध्ये. परत मी अर्धा ग्लास पाणी घेतलं.
त्याचे जे कातडे आहेत ना, तर थोडाफार रस आहे त्याला, तर ते उलटे करून कातडे असे थोडेसेच धुवून घेते, जास्त धुणार नाही. तर ते पाणी पण टाकून दिलं मी धुवून. आणि आंबे तर गोडच होते, आंबट वास काही येत नव्हता, गोड वास येत होता आंबे पिळताना. तर साखर पण मी कमीच टाकली, एक दीड कप इतकी. आणि त्याच्यात ज्या गाठी गाठी आंब्याच्या ते पण फोडून काढते मी आता, असं फेटून घेते ह्याच्याने. फेटलं की त्या गाठ्या पण वितळून जातील आणि साखर पण वितळून जातील आणि रस इतका छान होईल. मग रस इतका तयार झाला रस आणि एकदम असा घट्ट गंधासारखा रस तयार झाला. त्याच्यात विलायची टाकली होती पण ती व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाली. आता मी पोळ्या करायला पीठ मळून घेते. हे रोजचं गव्हाचं पीठ आहे वापरायचं, ह्याच्यात काही मैदा वगैरे काहीच टाकलेला नाही आहे मी. पीठ नुसतं साध्या चाळणीने चाळून घेतलं. जी आपली गहू चा गव्हाचं पीठ चाळायची असती त्याच चाळणीने चाळलं आणि मीठ टाकून त्याला मळून घेते. पीठ असं पातळ लागतं ना पोळीसाठी, पातळ मळून घेते पीठ. आमच्या थोड्या गप्पा पण चालतात स्वयंपाक करताना, काम करताना हसी मजाक पण चालती, पण मी ते आवाज म्यूट केला. असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तेल मी नंतर लावते, पहिले पीठ भिजून देते थोडा वेळ. असं पातळ नरम पीठ भिजून घेतलं मी ते. आणि हे करे आखाजीला मेन म्हणजे ह्याचाच मान असतो. तर असं म्हणतात की पुरुष असला तर करे पुसतात आणि स्त्री असली तर केळी पुसतात. तर दोन करे पुसतो आम्ही दोन जणांसाठी. आणि हा एक वाळा आहे, तर हा वाळा त्याच्यामध्ये टाकून पुजायचा असतो. तर हा वाळा पण, वाळ्याचं पाणी पण प्यायला खूप छान लागतं, याची चव खूप भारी लागती. हे पूर्ण वरची वरची माती मी धुवून घेते, फक्त त्याच्यावर पाणी सोडते मी, ती वरची वरची माती खकांना निघून जातो. दिवसभर आता वाळे त्याच्यात राहतील, तर संध्याकाळी ते वाळे काढते आणि प्यायच्या पाणी जो असतो ना माठ त्याच्यात टाकते. तर दोन तीन दिवसापर्यंत ते वाळे चांगले राहतात आणि पाण्याची पण चव खूप छान लागती. इथं त्या कऱ्यावरती ठेवायला चार पोळ्या लाटून घेते मी त्या कऱ्याच्या मापाने. जोडीचा निवद ठेवावा लागतो, म्हणजे जोडीच्या दोन पोळ्या ठेवावा लागतात. तर दोन कऱ्यावरती चार पोळ्या अशा मी चार पोळ्या लाटून घेते अगोदर निवदासाठी.
एका निवदाला दोन पोळ्या घ्यायच्या आणि जो काही आपण स्वयंपाक केला ना तर तो सगळा थोडा थोडा त्याच्यावरती ठेवायचा. आणि खरबुजं पण कापून खरबुजाचा तुकडा ठेवायचा, त्याचा पण मान आहे आज. तर अशा चार पोळ्या मी तयार केल्या. आणि इथं जिथं मला करे मांडायचेत ना तिथं मी थोडे थोडे तांदूळ टाकले खाली, त्याच्यावरती करे ठेवणार. आता ह्या कऱ्यांमध्ये पहिले मी वाळे टाकून घेते. मला असं होतं ना, कधी संध्याकाळ होती कधी मी ते वाळे काढते आणि प्यायच्या पाण्यात टाकते. त्याचं पाणी खूप छान लागतं प्यायला वाळ्यांचं. आणि करे देतो बाहेर टाकून नंतर. दोन तीन दिवसापर्यंत छान राहतात वाळे. आणि हा लाल रंगाचा नाडा आहे, तर हा नाडा आहे ना दोन वेडे घातले मी आणि एक गाठ मारून घेतली त्याला दोन वेडे टाकून. अष्टगंध लावते मी त्याच्यावरती एक एक बोट. आणि ते करे आहे ना पाण्याने फुल भरायचे एकदम, दोन्ही पण करे पाण्याने भरून ठेवायचे. हे निवद करून घेतले मी. तर सगळा स्वयंपाक केलेला आणि हा खरबुजाचा तुकडा पण ठेवला मी ह्याच्यावरती. सगळा स्वयंपाक आपला जो करतो ना आपण, भजे, भात, वरण, आमटी, पोळी, ते सगळं असं थोडं थोडं कुरडई पापड पूर्ण त्याच्यावर ठेवायचं. ती चाखाजीची पूजा असती मेन म्हणजे. आता मी घरच्यासाठी पोळ्या बनवायला घेतल्या. न पहिले मी तेल लावून घेतलं होतं पिठाला पूर्ण, त्याचा व्हिडिओ काही काढला नाही मी. उंडा छोटाच घेतलेला आहे आणि पुरण जास्त घेते. हळूहळू बोटाने ते पुरण आतमध्ये टाकून त्याचं वरचा गोळा बनवते आणि जे वरती शिल्लक पीठ आलं ते मी काढून टाकलं. हाताने असं दोन्ही बाजूनी फिरवत ते पुरण पूर्ण उंड्यामध्ये पसरवून घेतलं मी. आणि पीठ आता भरपूर पीठ लावून पोळी लाटून घेते. पोळी पण अशी आल्हाद आल्हाद लाटायची, फक्त कडेकडेला लाटत चालायचं आणि मध्यभागी उगं थोडंसं लाटायचं, जास्त नाही लाटायचं. कडेलाच जास्त लाटत चालायचं, मध्ये आपोआप लाटणं फिरल्या जातं. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. पोळी अख्खी लाटून झालेली आहे. सुरुवातीला पोळी पलटूस्तवर गॅस मोठा ठेवते, नंतर पोळी पलटल्यानंतर गॅस मी बारीक करते.
वरून मी तूप घेतलेलं आहे टाकायला, दोन दोन चमचे दोन्ही बाजूनी तूप टाकते. साडेपाचला स्वयंपाकाला लागले, आता दहा वाजले. दहा वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पूर्ण, कारण डाळ जास्त होती. पोळीचा कलर हा असा आलेला आहे. बरोबर दहा वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक झाला. ताट वाढून घेते आता. भजे टाकून घेतले, भात वरण टाकून घेतला, आमरस घेतला एका वाटीमध्ये, आमटी घेतली, दूध घेतलं, कुरडई पापड घेतलं. सणावाराचे पण तूप टाकून घेते मी. कुरडई रस आणि कुरडई खूप आवडती मला. मी रसमध्ये आहे ना असं भरपूर तूप टाकून घेते आणि कुरडईबरोबर खाते, इतकं भारी लागतं ना ते खायला. तर ताट तयार आहे, चला जेवायला. अक्षय तृतीयाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. धन्यवाद.